विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या YouTube Channel. आज आपण इयत्ता नववी विषय गणित भाग दोन मधील सहावे प्रकरण वर्तुळ या प्रकरणातील सराव संच सहा पॉइंट एक मधील उदाहरणं अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण पहिलं उदाहरण पाहू. वर्तुळ केंद्र O पासून जीवा ए बी चे अंतर आठ सेमी आहे, जीवा ए बी ची लांबी बारा सेमी आहे, तर वर्तुळाचा व्यास काढा. उदाहरणामध्ये आपल्याला वर्तुळ केंद्र O पासून जीवा ए बी चे अंतर आठ सेमी आहे, म्हणून आपण O केंद्र असलेलं आणि केंद्र O पासून आठ सेंटीमीटर अंतरावर असणारी एक जीवा ए बी काढली. आकृतीत ओ पी हे अंतर आठ सेंटीमीटर दाखवलेलं आहे आणि जीवा ए बी ची लांबी बारा सेंटीमीटर सुद्धा दाखवलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी वर्तुळाचा व्यास काढायचा आहे. म्हणजेच आपल्याला सुरुवातीला वर्तुळाची त्रिज्या ओ ए काढावी लागेल. समजा आपण जर त्रिज्या ओ ए घेतली तर आपल्याला माहिती आहे की वर्तुळ केंद्रापासून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. आता मग हा जो काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे, या काटकोन त्रिकोणामध्ये हा लंब ए बी ला दुभागतो, म्हणून ए पी चं अंतर किती होईल, सहा होईल. पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण ओ ए म्हणजे कर्ण की जी त्या वर्तुळाची त्रिज्या आहे हे अंतर काढू शकतो आणि ओ ए च्या दुप्पट म्हणजेच त्या वर्तुळाचा व्यास होय. चला तर मग आपण काय करू, आता उत्तर कसं लिहायचं ते पाहूयात. आकृतीत ओ केंद्र असलेल्या वर्तुळात रेख ओ पी ही त्रिज्या आहे. रेख ए बी वर बिंदू पी हा असा घ्या की पी हा ए आणि बी च्या दरम्यान व रेख ओ बी लंब जीवा ए बी हे आपण आकृतीत काढलेलं आहे. तसंच ए बी बरोबर बारा सेमी व ओ पी बरोबर आठ सेमी हे आपल्याला दिलेलं आहे. वर्तुळाच्या केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेला दुभागतो या प्रमेयानुसार ए बी बरोबर बी पी बरोबर सहा सेमी, याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. आता त्रिकोण ओ ए पी या काटकोन त्रिकोणात आकृतीत तो पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. पायथागोरसच्या प्रमेयानुसार ओ ए वर्ग बरोबर ओ पी वर्ग अधिक ए पी वर्ग. आता आपण ज्या दिलेल्या किमती आहेत त्या किमती ठेवू, म्हणून आठचा वर्ग अधिक सहाचा वर्ग बरोबर आठचा वर्ग चौसष्ट अधिक सहाचा वर्ग छत्तीस, दोन्हींची बेरीज आली शंभर.
आता आपण काय करू, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊ. आपल्याला मिळेल ओ ए बरोबर दहा, त्याला कारण येईल वर्गमूळ घेऊन, म्हणून त्रिज्या बरोबर दहा सेमी, कारण ओ ही काय आहे, त्रिज्या आहे. आणि आपल्याला माहिती आहे की व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणून व्यास बरोबर दोन गुणिले त्रिज्या. त्रिज्या किती आलेली आहे, दहा सेंटीमीटर, म्हणून व्यास बरोबर दोन गुणिले दहा, म्हणून व्यास बरोबर वीस सेमी. म्हणून उत्तर काय आलं आपलं, वर्तुळाचा व्यास वीस सेंटीमीटर आहे. यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहू. एका वर्तुळाचा व्यास सव्वीस सेमी असून जीवेची लांबी चोवीस सेमी आहे, तर त्या जीवेचे केंद्रापासूनचे अंतर काढा. आता याची उकल पाहत असताना आपल्याला सुरुवातीला आकृती काढावी लागेल, म्हणून आपण ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ काढू की ज्यामध्ये जीवा पी क्यू दाखवलेली आहे. जीवा पी क्यू ची लांबी चोवीस सेंटीमीटर आहे. आपल्याला माहिती आहे की वर्तुळ केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेस दुभागतो, म्हणून ओ एम हा काय आहे, जीवेचा लंब दुभाजक आहे. आणि आपल्याला काय काढायचं आहे आता, ओ एम हे अंतर काढायचं आहे, म्हणून हे अंतर पी एम हे अंतर किती होईल, बारा होईल. आपल्याला या ठिकाणी व्यास दिलेला आहे, म्हणून आपण काय करू, व्यासावरून त्रिज्या काढू, ती येईल तेरा सेंटीमीटर. आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणामध्ये त्याचा कर्ण तेरा सेंटीमीटर माहीत झाला, म्हणून पायथागोरसच्या प्रमेयाने आपण काय करू, पी एम ची लांबी काढू. म्हणून याचं उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहू. समजा ओ केंद्र असलेल्या वर्तुळात रेख पी क्यू ही जीवा आहे, तसंच रेख ओ एम हे जीवा पी क्यू व केंद्र ओ यामधील अंतर आहे, म्हणून पी क्यू बरोबर चोवीस सेंटीमीटर हे आपल्याला दिलेलं आहे, त्याला कारण येईल दिलेले. वर्तुळ केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेला दुभागतो, म्हणून पी एम बरोबर एक छेद दोन पी क्यू. या ठिकाणी आपण आता पी क्यू ची किंमत ठेवू, म्हणून एक छेद दोन गुणिले चोवीस, याला सोपं रूप दिलं तर आपल्याला येईल बरोबर बारा सेंटीमीटर. आकृतीत ते बारा सेंटीमीटर पी एम बरोबर दाखवलेलं आहे. तसंच व्यास बरोबर आपल्याला सव्वीस सेंटीमीटर दिलेला आहे, म्हणून त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते, म्हणून व्यास किती आहे, सव्वीस छेद दोन बरोबर तेरा सेंटीमीटर, म्हणून आपल्याला त्रिज्या मिळाली तेरा सेंटीमीटर. आकृतीत ती दाखवलेली आहे. आता त्रिकोण ओ एम पी या काटकोन त्रिकोणात आकृतीत तो निळ्या रंगाने दाखवलेला आहे. या त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार ओ पी वर्ग बरोबर ओ एम वर्ग अधिक एम पी वर्ग, आपल्याला ज्या किमती माहिती आहेत त्या किमती आपण ठेवू. म्हणून तेराचा वर्ग बरोबर ओ एम वर्ग अधिक बाराचा वर्ग, म्हणून तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर बरोबर ओ एम वर्ग अधिक एकशे चव्वेचाळीस. आता या ठिकाणी हे जे एकशे चव्वेचाळीस आहेत याचं काय करू आपण, पक्षांतर करू. म्हणून ओ एम वर्ग बरोबर एकशे एकोणसत्तर वजा एकशे चव्वेचाळीस, दोन्हींची वजाबाकी, म्हणून ओ एम वर्ग बरोबर पंचवीस. आता आपण दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊ, म्हणून ओ एम बरोबर पंचवीसचं वर्गमूळ पाच सेंटीमीटर. याला कारण येईल वर्गमूळ घेऊन. म्हणून आपलं उत्तर काय आलं, जीवेचे केंद्रापासूनचे अंतर पाच सेंटीमीटर आहे. यानंतर आपण तिसरं उदाहरण पाहू. वर्तुळाच्या केंद्रातून जीवेचे अंतर तीस सेंटीमीटर असून वर्तुळाची त्रिज्या चौतीस सेमी आहे, तर जीवेची लांबी काढा. आता या उदाहरणात देखील आपल्याला वर्तुळ केंद्रापासून जीवेचे अंतर म्हणून आपण ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ काढू की ज्यामध्ये जीवा ए बी ही दाखवलेली आहे. तसंच आपल्याला काय दिलेलं आहे, वर्तुळ केंद्रापासून जीवेचे अंतर तीस सेंटीमीटर दिलेलं आहे. म्हणून आकृतीत ओ एम हे अंतर वर्तुळ केंद्र आणि जीवा ए बी मधील तीस सेंटीमीटर आहे आणि आपल्याला वर्तुळाची त्रिज्या ही चौतीस सेंटीमीटर दिलेली आहे, ती आकृतीत दाखवलेली आहे. आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो या गुणधर्मानुसार पायथागोरसच्या प्रमेयाने आपण ए एम हे अंतर काढू शकतो आणि ए एम च्या दुप्पट म्हणजेच त्या जीवेची लांबी होय. चला तर मग आपण याचं काय करू, उत्तर पाहू. आकृतीत ओ केंद्र असलेल्या वर्तुळात रेख ए बी ही जीवा आहे, तसंच रेख ओ एम लंब जीवा ए बी आणि ओ एम बरोबर तीस सेमी व ओ ए बरोबर चौतीस सेमी हे आपल्याला दिलेलं आहे. म्हणून वर्तुळाच्या केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेला दुभागतो या प्रमेयानुसार त्रिकोण ओ एम ए या काटकोन त्रिकोणात आकृतीत तो त्रिकोण पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. पायथागोरसच्या प्रमेयानुसार ओ ए बरो ओ ए वर्ग बरोबर ओ एम वर्ग अधिक ए एम वर्ग. आता आपण दिलेल्या किमती ठेवू, म्हणून चौतीसचा वर्ग बरोबर तीसचा वर्ग अधिक ए एम वर्ग. आता या ठिकाणी या तीसच्या वर्गाचं काय करू आपण, इकडं पक्षांतर करू, म्हणून चौतीसचा वर्ग वजा तीसचा वर्ग बरोबर ए एम वर्ग. आता या ठिकाणी याचे यांच्या काय करू, फक्त आपण बाजू बदलून, म्हणून ए एम वर्ग बरोबर चौतीसचा वर्ग वजा तीसचा वर्ग. आता या ठिकाणी आपल्याला ए वर्ग वजा बी वर्ग हे विस्तार समीकरण वापरून ए अधिक बी आणि ए वजा बी या पद्धतीने आपण यांचा वर्ग काढू. कारण ए ची किंमत किती आहे? चौतीस आहे आणि बी ची किंमत किती आहे? तीस आहे. म्हणून ए एम वर्ग बरोबर पहिल्या कंसात चौतीस अधिक तीस, दुसऱ्या कंसात चौतीस वजा तीस. याला कारण काय येईल? बरोबर ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वजा बी या विस्तार समीकरणाचा उपयोग करून आता या दोन्हींची बेरीज करू, ती येईल चौसष्ट आणि यांची वजाबाकी येईल चार. म्हणून ए एम वर्ग बरोबर चौसष्ट गुणिले चार. आता या ठिकाणी आपल्याला ए एम वर्ग बरोबर आहे म्हणून दोन्ही बाजूचं काय करू आपण? वर्गमूळ घेऊ. चौसष्टचं वर्गमूळ आठ येईल, चारचं वर्गमूळ दोन येईल. म्हणून ए एम बरोबर आठ गुणिले दोन तो गुणाकार केला म्हणून याला कारण येईल दोन्ही बाजूची वर्गमुळे घेऊन, म्हणून ए एम बरोबर आठ दुने सोळा सेंटीमीटर. आकृतीत ते अंतर दाखवलेलं आहे, परंतु आपल्याला माहिती आहे ए बी ही ए एम च्या काय आहे? दुप्पट आहे. म्हणून दोन गुणिले सोळा, सोळा दुने बत्तीस सेंटीमीटर. म्हणून ए बी बरोबर बत्तीस सेंटीमीटर. म्हणून उत्तर काय आलं आपलं? जीवेची लांबी बत्तीस सेंटीमीटर आहे. यानंतर आपण चौथं उदाहरण पाहू. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या एक्केचाळीस सेमी, वर्तुळाची जीवा पी क्यू ची लांबी ऐंशी सेमी आहे, तर जीवा पी क्यू चे केंद्रापासूनचे अंतर काढा. आता या पद्धतीचं उदाहरण आपण एक सोडवलेलं आहे पहा. यामध्ये फक्त काय आहेत, किमती वेगळ्या आहेत. सुरुवातीला आपण ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ काढू की ज्या वर्तुळामध्ये जीवा पी क्यू ही दाखवलेली आहे, त्या जीवा पी क्यू ची लांबी ऐंशी सेंटीमीटर आहे. तसंच आपल्याला त्रिज्या एक्केचाळीस सेंटीमीटर दिलेली आहे, ती पण आपण आकृतीत काढली. तर आपल्याला आता काय करायचं आहे, वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब याचं अंतर किंवा वर्तुळ केंद्राचं जीवेपासूनचं अंतर किती आहे हे काढायचं आहे आणि ते काय आहे, ओ एम आहे. आता आपल्याला माहिती आहे की वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभाग, म्हणून या जीवेचे दोन समान भाग होतील एम मध्ये. आता म्हणून ऐंशी आहे, ऐंशीचे निम्म किती होईल, चाळीस होईल. मग परत पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण हे अंतर काढू. चला तर मग याचं उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहूयात. आकृतीत ओ केंद्र असलेल्या वर्तुळात रेख पी क्यू ही काय जीवा आहे, तसंच रेख ओ एम लंब जीवा ए बी आणि त्रिज्या ओ पी एक्केचाळीस सेंटीमीटर आहे. म्हणून वर्तुळ केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेस दुभागतो या प्रमेयानुसार पी एम बरोबर क्यू एम बरोबर एक छेद दोन पी क्यू. आता पी क्यू ची किंमत किती आहे, ऐंशी आहे, म्हणून बरोबर एक छेद दोन गुणिले ऐंशी, ऐंशीच्या निम्म किती येईल, चाळीस येईल, बरोबर चाळीस सेमी. आता त्रिकोण ओ एम पी या काटकोन त्रिकोणात आकृतीत तो त्रिकोण पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार ओ पी वर्ग बरोबर ओ एम वर्ग अधिक पी एम वर्ग. आता या विधानामध्ये आपण काय करू, दिलेल्या किमती ठेवू, म्हणून एक्केचाळीस चा वर्ग बरोबर ओ एम वर्ग अधिक चाळीस चा वर्ग. आता या ठिकाणी आपण या चाळीस वर्गचं काय करू, या बाजूला पक्षांतर करू, म्हणून ओ एम वर्ग बरोबर एक्केचाळीस चा वर्ग वजा चाळीस चा वर्ग. आता या ठिकाणी परत ए वर्ग वजा बी वर्ग या विस्तार समीकरणाचा उपयोग करून म्हणून ओ एम वर्ग बरोबर एक्केचाळीस अधिक चाळीस दुसऱ्या कंसात एक्केचाळीस वजा चाळीस यांची जर वजाबाकी केली आपण, त्याला कारण येईल ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी ए वजा बी हे विस्तार समीकरण वापरून आता यांची बेरीज आणि वजाबाकी करू, म्हणून ओ एम वर्ग बरोबर एक्क्याऐंशी अधिक एक. आता दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊ, मग एक्क्याऐंशीचं वर्गमूळ किती आहे, नऊ आहे आणि एकचं वर्गमूळ किती आहे, एक आहे, म्हणून नऊ एक नऊ, म्हणून ओ एम बरोबर नऊ सेंटीमीटर. त्याला कारण येईल दोन्ही बाजूची वर्गमुळे घेऊन, म्हणून आपलं उत्तर काय आलं, जीवा पी क्यू चे वर्तुळ वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर नऊ सेंटीमीटर आहे. यानंतर आपण उदाहरण क्रमांक पाच अभ्यासू. काय आहे उदाहरण? आकृतीमध्ये ओ केंद्र असलेली दोन वर्तुळे आहेत. मोठ्या वर्तुळाची ए बी ही जीवा लहान वर्तुळाला बिंदू पी व बिंदू क्यू मध्ये छेदते, तर सिद्ध करा की ए पी बरोबर ए क्यू. आता याचं उत्तर पाहत असताना आपल्याला काय दिलेलं आहे, या ठिकाणी आकृती दिलेली आहे. या आकृतीमध्ये जर आपण ओ मधून या रेषेला लंब काढला, आपल्याला काय दाखवायचंय, ए पी बरोबर बी क्यू, म्हणजे ए पी चं अंतर आणि बी क्यू चं अंतर हे काय आहे, समान आहे. जर आपण या ठिकाणाहून लंब टाकला तर ओ पी ही लहान वर्तुळाची त्रिज्या, ओ क्यू ही लहान वर्तुळाची त्रिज्या, तसंच ओ ए ही मोठ्या वर्तुळाची त्रिज्या. आपल्याला सुरुवातीला काय दाखवावं लागेल, समजा या ठिकाणी तो लंब आहे, मग सुरुवातीला आपण ए एम आणि एम बी हे सारखे आहेत हे दाखवू, तसंच पी एम आणि एम क्यू हे दोन्ही पण काय आहेत, समान आहेत हे दाखवू. आणि नंतर एम ए मधून एम पी जर वजा केलं तर आपल्याला काय मिळेल, ए पी मिळेल. तसंच एम बी मधून जर एम क्यू वजा केले तर आपल्याला काय मिळेल, क्यू बी मिळेल. म्हणून दोन्ही पण काय होतील, ते समान होतील. चला तर मग याचं उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहूयात. सुरुवातीला आपण आकृतीमध्ये ओ एम लंब पी क्यू ए बी हे दाखवू, म्हणजेच रेख ओ एम काढा. दोन एककेंद्री वर्तुळांचा ओ केंद्र आहे, तसंच रेख पी क्यू लहान वर्तुळाची आणि रेख ए बी ही मोठ्या वर्तुळाची जीवा आहे, म्हणून रेख ओ एम लंब जीवा ए बी आकृतीत ती जीवा लाल रंगाने दाखवलेली आहे. याला कारण येईल पी एम क्यू हे बिंदू ए आणि एम च्या दरम्यान आहेत. आता वर्तुळ केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेला दुभागतो. या प्रमेयानुसार लहान वर्तुळात एम पी बरोबर एम क्यू आकृतीत त्या दोन बाजू निळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. याला आपण विधान क्रमांक एक म्हणू. आणि मोठ्या वर्तुळात एम ए बरोबर एम बी आकृतीत त्या रेख गुलाबी रंगाने दाखवलेल्या आहेत. याला आपण विधान क्रमांक दोन म्हणू. आता विधान दोन मधून विधान एक काय करू, वजा करू. म्हणून एम ए वजा एम पी बरोबर एम बी वजा एम क्यू, ती वजाबाकी म्हणजेच आपलं काय आहे, उत्तर आहे. म्हणून ए पी बरोबर बी क्यू हे सिद्ध झाले. याला कारण येईल कारण पी एम क्यू हे ए आणि बी च्या दरम्यान आहेत. यानंतर आपण उदाहरण क्रमांक सहा अभ्यासू. वर्तुळाचा व्यास जर वर्तुळाच्या दोन जीवांना दुभागत असेल तर त्या जीवा परस्परांना समांतर असतात. आपल्याला विधानामध्ये वर्तुळाचा व्यास जर वर्तुळाच्या दोन जीवांना दुभागत असेल तर त्या जीवा परस्परांना समांतर असतात. म्हणून सुरुवातीला आपण काय करू, दिलेल्या विधानावरून आकृती काढू. आकृतीमध्ये ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ दाखवलेलं आहे की ज्यामध्ये ए बी हा काय आहे, व्यास आहे आणि हा वर्तुळाचा व्यास वर्तुळाच्या दोन जीवांना दुभागत असेल. समजा जीवा सी डी ही एक जीवा आहे की जिला व्यास ए बी हा दुभागतो, म्हणजेच सी एम बरोबर एम डी. आणि पी क्यू ही दुसरी जीवा आहे की जी बिंदू एन मध्ये दुभागते. तर आपल्याला काय सिद्ध करायचं आहे की सी डी ही समांतर आहे पी क्यू ला. चला तर मग आकृतीमध्ये जे दिसतंय ते आपण काय करू, पक्ष म्हणून लिहू. आकृतीत वर्तुळ केंद्र ओ असून रेख ए बी हा व्यास आहे. तसंच रेख ए बी ही जीवा सी डी व जीवा पी क्यू यांना अनुक्रमे एम व एन बिंदूत छेदते. काय साध्य करायचं आहे आपल्याला, जीवा सी डी समांतर जीवा पी क्यू. चला तर मग याची आपण काय करू, सिद्धता पाहू. कसं सिद्ध करता येईल आपले, आकृतीमध्ये जीवा सी डी ही एम या ठिकाणी काय आहे, दुभाजक आहे व्यास ए बी ला, म्हणून हा ओ एम काय झाला, लंब झाला ओ ए ला. त्याच पद्धतीने ओ एन हा सुद्धा काय झाला, लंब झाला ओ बी ला. जर या दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल तर या दोन रेषा काय असतात, समांतर असतात. आपण समांतर रेषांची आंतरकोन कसोटी पाहिलेली आहे, त्या कसोटीनुसार या दोन रेषा काय होतील, समांतर होतील. म्हणून वर्तुळाचा व्यास रेख ए बी, जीवा सी डी व जीवा पी क्यू यांना अनुक्रमे एम व एन बिंदूत दुभागतो. म्हणून सी एम बरोबर डी एम व पी एन बरोबर क्यू एन. वर्तुळाचा केंद्र व जीवेचा मध्य यांना जोडणारा रेषाखंड जीवेस लंब असतो, हे प्रमेय आपण अभ्यासलेलं आहे. म्हणून रेख ओ एम लंब जीवा सी डी आकृतीत ते गुलाबी रंगाने दाखवलेलं आहे व रेख ओ एन लंब जीवा पी क्यू आकृतीत रेख ओ एन आणि जीवा पी क्यू या लाल रंगाने दाखवलेल्या आहेत. म्हणून कोन ओ एम सी बरोबर नव्वद अंश व कोन ओ एन पी बरोबर नव्वद अंश. आता कोन ओ एम सी व कोन ओ एन पी हे कोन छेदिकेच्या एकाच अंगास असून ते आंतरकोन आहेत. म्हणून कोन ओ एम सी अधिक कोन ओ एन पी बरोबर त्यांची माप ठेवू नव्वद अधिक नव्वद अंश, यांची बेरीज येईल एकशे ऐंशी अंश. म्हणून जीवा सी डी समांतर जीवा पी क्यू, कारण समांतर रेषांची आंतरकोन कसोटी यावरून हे सिद्ध झाले.